तर मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे आज मुंबई येथे आणि मुंबई येथील bandra bandstand या ठिकाणी मी आज आलेला आहे आणि मी या ठिकाणाविषयी आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर मित्रांनो, याला बँडस्टँड का म्हणतात आणि आणखीन काय विशेषता आहे या ठिकाणाची, याबाबतची विस्तृत माहिती मी आपणास आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, पाठीमागे अरबी समुद्र आणि हे सुंदर ठिकाण ज्याचं नाव आहे बँडस्टँड, मुंबईतलं प्रसिद्ध पर्यटन स्थळ. या ठिकाणी मुंबईत येणारे पर्यटक नेहमीच भेट देतात, आवर्जून भेट देतात आणि एक पर्यटन स्थळांची जी मुंबईची यादी आहे यामध्ये या ठिकाणाचा समावेश आहे. चला आपण बघूया बँडस्टँड. तर मित्रांनो, बँडस्टँडच्या अगदी समोर आपण जी ही इमारत पाहत आहात पांढऱ्या रंगाची, ही आहे सलमान खानचं घर, गॅलेक्सी अपार्टमेंट. आपण अगदी जवळून पाहूया कसं आहे ते. तर आम्ही आहोत सलमान खानच्या घरासमोर, गॅलेक्सी अपार्टमेंट आपण पाहू शकता आणि यावरील पहिल्या मजल्यावर Salman khan राहतात. ही गर्दी आहे त्यांना पाहण्याकरिता. आणि या बाजूला जो हा खाकी कलरचा दिसतो ना कॉर्नर गॅलरी बंद आहे, या ठिकाणी येऊन Salman khan आपल्या फॅन्स लोकांना विश करतात या गॅलरीमधून. आता सध्या बंद आहे. बघा मित्रांनो, हे होतं सलमान खानचं घर, गॅलेक्सी अपार्टमेंट, bandra. सलमान खानचे घर पाहून आता आपण पुढे जाऊया व हा बँडस्टँडचा परिसर कसा आहे पाहू. चला तर माझ्यासोबत. लहान मुलांसाठी खेळण्याची ठिकाणं, लहान मुलांसाठी म्हणण्यापेक्षा एक्झरसाईजची ही इन्स्ट्रुमेंट्स आहेत. या ठिकाणी सर्वच वयोगटातील नागरिक व्यायाम करू शकतात. बँडस्टँडवरील ही एक चांगली सोय म्हणता येईल, उत्तम सोय. सकाळ संध्याकाळ इव्हनिंग वॉकला, सकाळी मॉर्निंग वॉकला येणाऱ्या लोकांसाठी ही एक चांगली सुविधा म्हणता येईल आपल्याला, अगदी समुद्राच्या काठावर. अरबी समुद्राला समांतर जाणारा सुमारे 2 किलोमीटरचा हा भाग bandra bandstand म्हणून प्रसिद्ध आहे. 19व्या शतकात सर बायरामजी जिजीभॉय यांनी हा परिसर बांधला. bandra भागात असल्याने याला bandra bandstand म्हणतात, परंतु आजही या रस्त्याचे अधिकृत नाव बायरामजी जिजीभाय रोड असेच आहे.
इंग्रजांच्या काळात या ठिकाणी इंग्रज अधिकाऱ्यांच्या मनोरंजनाकरिता बँड वाजवला जायचा, म्हणून याला बँडस्टँड असे म्हटले जायचे. मुंबईतील हा एक महागडा एरिया आहे. या ठिकाणी बॉलिवूड इंडस्ट्रीमधील अनेक कलावंतांची घरे आहे. बरेच पर्यटक आपल्या आवडत्या कलाकारांची घरे पाहण्याकरिता या भागाला भेट देत असतात. बँडस्टँडच्या दक्षिणेकडील शेवटच्या बाजूला हे एक ॲम्फी थिएटर आहे. या ठिकाणी मुंबई फेस्टिवल, सेलिब्रेट वांद्रे असे अनेक मनोरंजक कार्यक्रम आयोजित केले जातात. तर बघा मित्रांनो, लाटा, समुद्राच्या लाटा आणि त्याचा आनंद घेणारे पर्यटक. या बाजूला हा बँडस्टँडचा पाथ आणि बँडस्टँडला लागून असलेली ही गगनचुंबी इमारत बघा. त्याच वेळात आपण शाहरुख खानच्या घराकडे चाललो आहे. शाहरुख खानच्या घराच्या दिशेने आपण निघालेलो आहोत. थोड्याच वेळात आपण तिथे पोहोचणार आहोत. बँडस्टँडला लागूनच शाहरुख खानचं देखील घर आहे. बघूया आपण कसं आहे ते. तर हा जावेद अख्तरचा बंगला आहे, उपासना. बघू शकता आपण, उपासना, जावेद अख्तर यांचा बंगला. अच्छा, जॉन अब्राहम. तर हे आहे जॉन अब्राहम यांचं घर. फिल्म स्टार रेखा यांचं घर आहे बसेरा, पाहत असाल आपण. तर मित्रांनो, हा आहे शाहरुख खानचा बंगला. सुपरस्टार shahrukh khan या ठिकाणी राहतात. mannat बंगल्याचं नाव. बघा गर्दी बघा पाहणाऱ्यांची. या ठिकाणावरून चांगला नजारा दिसतो mannat बंगल्याचा, साईड व्ह्यू. आणि त्याच्या अगदी समोर असलेलं हे बँडस्टँड आणि बँडस्टँडच्या पलीकडे असलेला हा अरबी समुद्र पाहू शकता. हा आहे bandra Worli Sea Link, पाहू शकता आपण. हा आहे Sea Link, Bandra Worli Sea Link. आणि इकडे ही माहीमची खाडी, त्या बाजूला आहे माहीमची खाडी. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र प्लीज विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.